Hi, welcome back to Hello Sayali.
आणि नेहमीप्रमाणे हॅलो सायलीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे आणि आज बरेच जण पूजा करतात, काही जण उपवास पकडतात पण पूजा नाही करत. तर देवाची भक्ती मनापासून केली की देवाला सगळं चालतं. आणि आज आम्ही पूजा करणार आहोत, तर मम्मी तुम्हाला दाखवतीलच कशी स्थापना करतात नेहमी.
येस.
तुम्हाला या ब्लॉगमध्ये ते सगळं बघायला मिळेल.
चला तर मग आता आपण देवीच्या पूजेला सुरुवात करूया. चला.
मम्मी सुरुवात करत आहेत रांगोळीने. कोणतीही पूजा असली की आम्ही पहिली रांगोळीच काढतो.
आम्ही पहिले दरवाजामध्ये असं स्वस्तिक काढतो. मायकायला असताना पण आम्ही पहिले दरवाजामध्ये स्वस्तिक काढायचं. मोठे रांगोळी काढायला वेळ नसला ना तरी आम्ही स्वस्तिक मात्र हमेशा काढतोच, म्हणजे गुरुवारी हा, कारण मोठी रांगोळी काढायला खूप वेळ लागतो ना, तर काय करणार, वेळ थोडासा ॲडजस्ट करावा लागतो.
इथे पण मम्मी स्वस्तिकच काढत आहे, कारण आता दुसरी रांगोळी काढायला वेळच नाहीये. पूजा पण करायची आहे नंतर.
आणि स्वस्तिक हा ना जरूर काढा तुम्ही पण, भले तुम्हाला मोठी रांगोळी काढायला वेळ नसेल, आता प्रत्येकाचा वेळेचा खूप प्रॉब्लेम आहे, तर कमीत कमी छोटा आपला स्वस्तिक काढला ना तरी चालतो, काही हरकत नाही. पण देवाची पूजा मात्र मनापासून केली ना की देवाला पण कळतं सगळं काही. चला आता आपण दरवाजामध्ये दोन स्वस्तिक काढलेत, बाहेर सुद्धा एक काढलेला आहे. आता पूजेला सुरुवात करूया. चला. माझी आता देवपूजा करून झालेली आहे. आता घटस्थापना करते. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. आता कलश, आता हे खाली पाट मांडलेला आहे, वरती लाल सर्व टाकलेलं. आता हा स्वस्तिक काढलाय, त्याच्यानंतर हळदी कुंकवाची 5 बोटे लावते. तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही कशी पूजा करता. आम्ही तर अशा पद्धतीने करतो महालक्ष्मीची पूजा. अशी हळदी आणि कुंकवाची 2 बोटं अशी 5 वेळा कलशाला लावायची. पहिले कशी कलशामध्ये 1.25 रुपये टाकायची, पण आत्ता 4 आणे काही भेटत नाही, म्हणून आता हे 2 रुपये आणि हा 1 रुपये असे 3 रुपये टाकते. आणि हा दुर्वा आणि तुळशीपात्र.
थोडंसं असं तुळशीपत्र टाकायचं आणि सुपारी टाकायची. सुपारी मला मी 2 मागितले तर मला एकच दिली, आता जाऊ दे, ती पानावर ठेवेल मी. आणि 5 झाडांची 5 पाने, हे आंब्याचे पान, हे उमराचं पानं, हे वडाचं पान आणि हे माहिती नाही कसल्या झाडाचं आहे, 4 झाले. आणि हे तुळशीपत्र आणि हो बेल पण घ्यायचा असतो. अशी 5 झाडाची ही 5 पाने, त्याच्यावरती हा नारळ ठेवते. आता नारळाला पण छान असं हळदी कुंकू लावायचं. तर वेणी पडू नये ना म्हणून मी काळी खोचते जरा पाठीमागे. माचीची काळी खोचली तरी चालेल, उलट माचीचीच खोचायची म्हणजे स्टेट असते. वेणीच्या पाठीमागं ही खोचायचं, म्हणजे कसं व्यवस्थित राहते, असं भीती नाही वाटत पडायची. आणि हा आहे देवीला हार. हार नंतर घालूया आपण. आता घटाची स्थापना करू पाटावर. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः, ओम श्री महालक्ष्मी देवी नमः, ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. आता ही महालक्ष्मीची मूर्ती, देवीची मूर्ती इथे पुढे ठेवते. कलशाला खेटून ठेवायची देवीची मूर्ती, महालक्ष्मीची मूर्ती. आणि हा हार आहे ना देवीला घालायचा. आता खालून फुलं आणताना हाराबरोबर सुद्धा खूप फुलं आले आहेत, पण आपल्या गार्डनची फुलं ही देवासाठी पाहिजेच नाही का मग. आणि खूप सारी फुलं होती हे झाडाला, पण आज गुरुवार असल्यामुळे ना बरेच लोकांनी नेले. बघा ना, खूप छान असे जास्वंदीची फुलं आहेत.
हे बघा केवढं मोठं जास्वंदीचं फूल आहे. दोन प्रकाराचे जास्वंदी, तीन प्रकाराचे, त्या साईडला पण एक आहे, मी तुम्हाला दाखवेलच.
ते खूप मोठे आहे.
छान असं मस्त जास्वंदीचं मोठं फुल आहे. आणि हे बघा चाफ्याची सुद्धा फुलं आपल्या देवासाठी मी नेहमीच नेते. हे बघा इथून सुद्धा जास्वंदीचं खूप छान झाड आहे आणि याला सुद्धा वेगळ्या प्रकाराची जास्वंद आहे. हा हे बघा ही अशी जास्वंद आहे याला, खूप छान. आणि देवापुढे वाहिले ना की खूप सुंदर दिसते जास्वंद. आमच्या गार्डनमध्ये ना खूप छान छान फुलं असतात, त्याच्यामुळे आम्हाला पण खूप छान वाटतं. मी खरंच आता ना फुलवाल्याकडं फुलं थोडीच मागितली, कारण मला आपल्या देवासाठी नेहमीच आपल्या गार्डनमधली फुलं यूज करतो, मग गुरुवारी नको का आपल्या गार्डनमधली फुलं देवाला, हो की नाही? मग हे बघा मी काय करते, ही फुलं मोठी आहेत ना तर याच्या खाली असं पानसुद्धा ठेवते. मी तुम्हाला दाखवेलच पूजा करताना. जास्त फुलं घेण्यात मजा नाही, जेवढी देवासाठी पाहिजेत ना तेवढीच घ्यायची. पण आज गुरुवार असल्यामुळे मी थोडी जास्त घेतलं. बघा किती सुंदर दिसतं बघा हे. याच्यातले एक दोनच घेते मी, जास्त नाही.
हा शेड पण वेगळा आहे, रेड ऑरेंज वेगळंच आहे जरा.
हो किती सुंदर,
मस्त शेडिंग खूप छान आहे या फुलांची.
दोनच घेते कारण झाडावर सुद्धा फुलं खूप छान दिसतात. हे बघा ह्या झाडाला सुद्धा खूप छान छान फुलं येतात, पण आता याची कटिंग केली आहे ना त्याच्यामुळे ही फुलं वरची वरची सगळी काय याची हो हे खूप जास्त असं मोठं झालं होतं, पण त्याची ना छाटणी केली आहे त्या मामांनी, माळी काकांनी, बरोबर आहे ना, ते खूप पसरलं होतं म्हणून त्याची वरची वरची फुलं गेल्यात.
हे पूर्ण असं बहरलेलं असतं ह्या फुलांनी.
तुम्हाला आम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवूच, हे झाडाला छान फुलं आली ना की भरलेलं कसं मस्त दिसतं. ही आणलेली आहेत आपल्या गार्डनमधून फुलं. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, गार्डनमध्ये सांगितलं होतं, असं फुलाच्या खाली पान ठेवायचं, खूप छान दिसतं. मी घटाची स्थापना करायच्या आधीच देवांची ह्या पूजा करून घेतली. हे बघा सुंदर वाटतं ना असं फुलाच्या खाली पान.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी.
आम्ही आता महालक्ष्मी व्रताची कथा वाचणार आहोत. हे पुस्तक, ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे पुस्तक येतात. एक येतं शुक्रवारच्या कथेचं पण येतं, तर हे गुरुवारच्या कथेचं आहे. ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवर पूर्वासिनी सुरवर मुनिमाता, पूर्व पुरहर वरदायिनी मुरहर प्रियंकांता, कमलाकारे जठरी जन्म वीरादाता, सहस्रवदनी भूधरन पुरे गुणगाता. जय देवी जय देवी. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे.
आणि देवी तुम्हाला आम्हाला सर्वांना खूप छान आणि सुख, समाधान, शांती आणि निरोगी आयुष्य लाभो
हीच देवी चरणी प्रार्थना. आमची देवीची पूजा करून झालेली आहे, पुस्तक वाचून झाले आणि आरतीसुद्धा करून झालेली आहे. हे सगळं तुम्ही पूर्ण ब्लॉगमध्ये बघितलंच आहे. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ज्यांनी ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आमचे संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. आमचे खूप सारे व्हिडिओज आहेत, मोठे सुद्धा आणि शॉर्टमध्ये सुद्धा. तर मोठ्यामध्ये सुद्धा आम्ही होम टूर पण केलेला आहे, गार्डनचा पण व्हिडिओ दाखवलेला आहे. तर तुम्ही सगळे बघत जा आमचे.
बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
येस.